या खेळामध्ये थांबायाला वेळ कोणाला, वेळ कोणाला. पैसा आणि पद याचा हव्यास हो आम्हा, पैसा आणि पद याचा हव्यास हो आम्हा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आयुष्य आणि जीवन हा एक खेळच आहे आणि या खेळात थांबण्यासाठी कुणालाच वेळ नाही आहे. सगळे अगदी नुसते धावत आहेत, धावत आहेत आणि केवळ धावत आहेत. धावण्याचं प्रयोजन काय हे कोणालाच कळलेलं नाही आहे. तर का धावत आहेत, कशासाठी धावत आहेत, असं कोणतं सुख भेटणार आहे धावून हे कोणालाच माहीत नाही. पण धावणं हे मानवाची प्रवृत्ती आहे आणि तो अखंड अव्याहतपणे धावतच आहे. नेमका असा याला कोणता शोध मानवाला घ्यायचा आहे? पहा ना, सगळं अगदी स्थिरच आहे. निसर्ग पहा, स्थिर आहे, तो कुठे चंचल आहे. झाडे, वेली, लता, वृक्ष अगदी आपल्या जागी स्थिर आहे, त्याने आपली जागा सोडलेली नाही. मग मानव एवढा चंचल का झालेला आहे? इतका अस्थिर तो का बनलेला आहे? त्याचं मन सतत अगदी बेचैन असतं, स्थिर कधीच नसतं. मग एवढा तो बेचैन का, एवढा अस्थिर का? इतका शोध लावलेला आहे, बरंच काही शोध लावलेला आहे, संशोधन झालेलं आहे, सगळे झालेलं आहे, तरीही थांबण्याचं नाव मुळीच घेत नाही, सतत धावत आहे. पण कुठंतरी थांबणंसुद्धा गरजेचं असतं. क्षणभर विश्राम घेणं गरजेचं असतं, कारण विश्राम घेतल्यानंच पुन्हा धावण्यासाठी भरारी येत असते. पण आपण धावतो धावतो आणि मग काय होतं, एक वेळ असा येतो की दम लागतो आणि दम लागल्यामुळे मग साहजिकच तिथं थांबा घ्यावा लागतो. पण दम लागण्यापूर्वीच आपण थांबणं गरजेचं आहे. नाहीतर पहा, हा निसर्ग चालू आहे, सर्व काही सगळंच चालू आहे. पशु पक्षी पहा, सगळ्यांच्याकडे पहा, तुमच्या लक्षात येईल. तिन्हीसांज झाली की पक्षी शांत होतात आणि आपल्या जागी जाऊन थांबतात पक्षीसुद्धा. पण मनुष्य प्राणी असा आहे, त्याला रात्रंदिवस जरी मिळाला तरीसुद्धा तो थांबत नाही. रात्रंदिवस अगदी म्हणजे तो एक करत असतो. इतका तो का धावत आहे, त्याचं कारण काय आहे? शोध लावणं गरजेचं आहे. असं कोणतं सुख त्याला शोधायचं आहे? कारण आपण कितीही धावलो आणि कितीही सुखाच्या शोधात पळत राहिलो तरी हे सुख जे असतं ना, ते आपल्या मानण्यावर असतं, आपल्या समाधानावर असतं. आपण ते समाधान मानायचं असतं. पहा ना, पशु पक्षी प्राणी हे जे असतात ना, ते अगदी समाधानी असतात, अल्पसंतुष्ट असतात. अगदी त्यांना खायला मिळालं तरी ते समाधानी होतात. अगदी आपण त्यांना एखादी हाक दिली तरीसुद्धा ते समाधानी होतात. पहा, इथं हे भटकं कुत्रंच आहे, मी चालायला येते आणि हाक मारली की ते पळत येतं. त्याला तर मी काहीच देत नाही आहे, पण पाठीमागे येतं, त्याच्या फक्त डोक्यावरून हात फिरवलं की ती शांत होऊन जातं, शेपूट लगेच हलवायला जातं. आणि मग त्याला येता जाता मी आपल्या टॉम्या म्हणून हाक मारते आणि लगेच आता तो आवाजही ओळखायला लागलेला आहे आणि पटकन तो हा पळत येतो जवळ. तर पाहणा, शोध जरूर घ्यावा, धावत राहावं, पण धावत असताना कुठंतरी थांबा घेणंसुद्धा गरजेचं आहे, हे आपण सदैव ध्यानात ठेवावं. नाहीतर एक दिवस एवढा दम लागतो, एवढा दम लागतो की अगदी आपणाला असह्य होऊन जातं. त्यामुळे आपण असह्य न होता शांत राहावं, संयमी राहावं. बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा. पहा, पशु पक्षी दिवस उजाडल्यानंतरच ते बाहेर पडतात, ते रात्रीचे बाहेर पडत नाही. अन्नाच्या शोधात जे बाहेर पडतात ते दिवस उजाडल्यावरच फिरायला लागतात आणि मग ते अन्नाचा आपल्या शोध घेत असतात. तर असा हा निसर्गसुद्धा आहे, पशुपक्षी आहे. मानवा करू नको तू धावाधाव, मिळेल तुझला रे मनीचा ठाव, मिळेल तुझला मनीचा ठाव. होऊ नको तू असा चंचल, होऊ नको तू असा चंचल, मिळेल तुला तुझ्या मनासारखं जे हवं ते अंचल, मिळेल तुला तुझ्या मनासारखा अंचल. होऊ नको तू असा चंचल. घे निसर्गाकडून शिकून, घे निसर्गाकडून शिकून. निसर्ग आहे किती अगदी शांत आणि संयमी आहे निसर्ग. पहा ना.